श्री नवेती असे देवता, पतित नवेती पतिव्रता.
ओम
चल रे पक्या.
ओम ओम.
आता कसे कचड्यात गावले. त्या दिवशी म्हणत होते नवऱ्याला सोनं घेऊ नका म्हणून. पक्या धरीला धर दादा तिला, धर धर तिला, धर धर, अरे धर तिला, पळ. पक्या धर हिला, धर दादा, पक्या धर हिला, पक्या धर, पक्या धर दादा तिला धर. अरे धर, अरे धर, अरे पक्या धर हिला, पक्या पक्या धर, पक्या
दादा उठ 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 उठ.
पक्या धर तिला, धर पक्या धर,
ए ए ए करे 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 काय कोण कोश का रे?
सोड तिला. हा आमचा डाव आहे तो, आमच्या कच कच गावले ते.
अरे ती माझ्या गावातली पोरगी आहे. कोण?
अरे आमचा काय डाव आहे तो, तुझ्या गावची काय तुझी
चल चल चल, अरे चल, ती माझ्या गावची मुलगी आहे. चल माझ्या चल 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 चल, पाहू घे, चल.
आम कर त्याला बघून घेऊ पक्या.
चल दादा, नंतर बघू त्याला उद्याच्याला.
पुन्हा नाव घेशील तर चल, भोगसून टाकील तुला, पुन्हा नाव घेशील तर
गेमच वाजू त्याचा.
तुला गेम वाजत होतो, गोट्या सपाट करतो, थांब जरा.
चाल. नीट पुन्हा येऊ नको, चाल. त्या मुलीचं नाव घेऊ नको, चाल.
चल चल तू बघू उद्याच्याला गेम वाजू याचा.
अरे चाल चाल. कशाला आले तू इकडे?
मी इकडे देवदर्शनाला आले होते.
मग ते लोक तुझ्या मागं का बरं लागले?
ते लोक माझ्या घरी आले होते. त्यांनी माझ्या नवऱ्याला नकली सोनं घ्या म्हणून त्यांच्या मागं लागले. मी त्यांना घेऊ दिलं नाही म्हणून त्या लोकांनी माझ्यावर डग धरला. आणि आज मी सकाळी मंदिरात गेले होते तर तिथं त्यांनी मला गाठलं.
ह्या अण्णाला काही कळतच नाही, काही करतो. त्या अण्णाला पुन्हा आहे ना एकदा समजून सांगावं लागेल. दोन दोन बायका करायला बरं वाटतं, आणि आता बायकोला वाऱ्यावर सोडून दिलं, काही कमी जास्त झालं असतं तर काय केलं असतं? चल बाई, तुला मी ना घरी नेऊन घालतो, चल बरं, चल बस.
काय झालं बाबा, हिला इथंच बंद पडायचं होतं. हो काहीतरी ही काय चालू आहे ना. पण तू इकडे कशाला गेली होती?
तुम्हाला तर माहिती आहे ना मामा, माझं लग्न होऊन सहा वर्ष झाले, मला अजून मूल बाळ होत नाही. म्हणलं तेवढंच देवदर्शनानं केलं तर तेवढंच देवाच्या आशीर्वादानं काहीतरी यावर्षी पाळणा हल्ला तर हल्ला, म्हणून मी दर हप्त्याला तिकडे जाते देवाला.
पण तू एकटं जाण्यापेक्षा अण्णाला का बरं घेऊन जात नाही?
ते त्या म्हाताऱ्याच्या पदराखालीच लपलेला असते, त्याला कुठं वेळ आहे माझ्यासोबत यायला.
बरं जाऊ दे, मग मी काय करतो, ते घोटनला एक मुसलमानाचा महाराज आहे, त्याच्याकडे बऱ्याच बायांना फरक पडला आणि तुला निश्चितच फरक पडेल असं मला वाटतं. अरे काय रे अण्णा, तुला काही कळतं काय? तुझी बायको तिच्या मागं पारधी लागले होते, मी तिला इथपर्यंत घेऊन आलो.
हा बाबा बाबा बाबा, तुम्हाला सांगितलं सुद्धा नाही. कुठे गेलती तू?
देवदर्शनाला गेले होते.
मला सांगायचं ना.
तुम्हाला असते का माझ्यासाठी वेळ? जवा बघावा तवा त्या म्हातारीच्या मागं मागं फिरत राहता.
अरे तुझं काम आहे ना मला बोलायचं, का कुठं जायचं काय जायचं. मी नसतो तर गोष्ट वेगळी आहे ना. आता काय झालं असतं तर काय पाहिलं असतं? काय सांगू तुला, हे ना खोटं सोनं घेऊन आले होते पारधी लोक, आणि ते खोटं सोनं घेऊन आले, ही म्हटली का खोटं सोनं घेऊ नका. आता त्यांनी ते डोक धरला आणि त्यांनी त्याला गाठला असेल. राम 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 राम. आता एक काम कर, तू तिला घेऊन चल बरं. चल घेऊन.
तू आहे ना हिला सोडून ये, माझी गाडी बंद पडली आहे.
असं होय,
हा मला घ्यायला ये.
बस गाडीवर थांब, ये बस, चल तुला घ्यायला.
तिला सोडू, हा तिला सोडून मला घ्यायला ये, मी इथंच थांबतो.
हा घे चाल.
काय झालं तुम्हाला? दोन दोन महिन्यापासून तुम्ही मला भेटायला का नाही आले?
तू माझा नाद सोडून दे. तुला आठवतंय का तुझ्या घरी आलो होतो, तुझ्या आई बापाने काय केलं माझ्या संगती?
काही काम बिम केलं का नाही तो घरातलं? हा, चांगली कॉलेजला जात होती तर बसली कुटाणा करून.
बसली आता, बसली ढिगलावानी घरी.
आला बाई अभि, याला डायरेक्ट घर कोणी सांगितलं काय नो?
आशाला घर सांगायची काय गरज आहे? वास काढली ती.
फार पुरीचा तपास काढीत काढीत इकडे आले का? हा,
तुमच्या पुरी बरोबर प्रेम करतो मी.
कोणतं प्रेम आहे? तुम्ही कोण आम्ही कोण, कस काय तुमचं प्रेम जमन?
तुझ्या हात मागायला आलो.
कसला हात? तुम्हाला काय कारण हात द्यायचा? तुम्ही आमच्या जातीचे का गोतीचे म्हणून तुम्हाला हात द्यायचा?
आम्ही दोघं प्रेम करतो,
तुम्ही कोण्या जातीची, आम्ही कोण्या जातीची, आणि चालला पूर्ण मागला घालला.
आम्ही दोघं प्रेम करतो, तुला लई सुखात ठेवेन.
तोंड पाहिलं का आरशात? पूर्ण मागला घालला.
आई बाबा माझं त्यांच्यावर प्रेम आहे.
तू प्रेम घाल तिकडं चुलीत. हा, चव घाली ती का आमची भावकीत नाक घातलं तर घातलं ना, आता म्हणते लग्न करायचं त्याच्या संग. हा, लाज आहे का तुला काही?
बस कान पडत बघ अजून.
करेल तर तुझ्या पुरुषीच लग्न करेल, नाही तर तसं राहील मी.
माझ्या पोरीशी लग्न करतो? माझ्या पोरीशी लग्न करशील? माझ्या पोरीशी लग्न करशील?
हा ना, हा ना, कुशाल दारापर्यंत येत येत कुशाल दारापर्यंत
अण्णा मारू नका ना,
माझ्या पोरीशी लग्न
आलाय.
अण्णा मारू नका ना, आई सांग ना तू आई.
करशील? निघ, चल. चल, निघ.
मारू नका म्हणती तुम्ही तर सारी चव घातली. हा,
लग्न करायला लागला माझ्या पोरीशी. तोंड आहे तो लग्न करायला.
त्यांना काय लाज आहेत का?
चांगली काढून टाकीन जर परत माग आला तर.
लाजा वाटत नाही त्यांना काय? आजकालच्या लेकराला हे आहेत बाय,
चोर कुठला गपरे गुबाडे रडा सुटली.
काय रडत येईन काय नाही. तुला जातीचा नाही भेटला का प्रेम करायला?
हम्म
हा, आणि म्हणते त्याच्या संग लग्न करायचं.
चालली इकडं आमचं नाक घालायला.
अगं तुमच्या शिक्षणा पाण्यासाठी कष्ट पाणी करतो आम्ही, तुम्ही हे दिवे लावता होय? लाज वाटायला पाहिजे काही जीवाला.
तो हा बेत पाहिला पाहिजे तिच्या बरोबर.
तू त्याच लायकीचा होता म्हणून केलं तुझ्यासोबत असं.
त्याच लायकीचा होतो मग त्याचाच बदला मी घेतला.
हा, तुझा तर खून करायला पाहिजे होता त्यांनी.
खून करायला पाहिजे होता.
हा
लाज वाटते का बोलायला तुला?
बाहेर ये तू, मला तुझ्या सोबत बोलायचंय. ये बाहेर, सो, मला तुझ्या सोबत बोलायचंय.
गचनी सोड. काय बोलायचंय?
हा काय बोलायचंय म्हणजे माझी सोय लाव तू आधी.
काय सोय लावायची आधी?
हा
ज्यावेळेस हात मागायला आलो त्यावेळेस मला मारून हाकलून दिलं आणि आता सोय लाव. हात गचनी सोड.
नाही सोडणार, नाही सोडणार तुला मी. आधी तू माझी सोय लाव, सोय लाव माझी.
काय सोय लाव? काय लाव?
तू माझी इज्जत घेतली पार.
काय इज्जत घेतली तुला?
हा
इज्जत आहे का?
तुला असं बोलायला काही वाटलं नाही का? हा असं वाटलं नाही तुला काही असं बोलायला का रे?
काय वाटलं नाही का? ज्यावेळेस तुझ्या आई बापांनी मला मारलं त्यावेळेस तुला लाज वाटली नाही का?
हा मग कशाला प्रेम केलं तू माझ्यासोबत?
प्रेम केलं तर मी, पण तुझ्या आई बापांनी मला मारलं मग तुझं स्थान होतं का?
खोटा आहे तू, खोटा खोटा आहे तू.
काय खोट आहे?
हा तू खोटा आहे, तू खोटा आहे.
तू खोटी आहे.
तू माझी इज्जत घेतली ना. थांब, मी माझ्या घरच्यांनाच घेऊन येते आता तुझ्याकडं.
जा घेऊन ये.
हा घेऊन.
जा घेऊन ये. जा जा, मी इथंच उभा आहे, कोणाला आणायचं त्याला.
तू इथंच थांब आता.
हा जा, तुझ्यामुळे माझं पॅसेंजर गेलं. जा
थांब, तुला दाखवतेच आता, थांब दाखवतेस तुला मी.
जा, काय दाखवू ते.
मी माझ्या घरच्यांना घेऊन येते तर इथंच थांब तू.
हा इथंच उभा आहे मी, जा.
हा.
स्त्री नव्हे ती असे देवता, पतित नव्हे ती पतिव्रता.